आपण तो जबाब बदलला आणि त्याच्यामध्ये विसंगती दिसली म्हणून केस फेल जाते. काही वेळेला मुलींनी असं सांगितलेलं आहे की यांनी सांगितलं म्हणून मी जबाब दिला, असं करून तो कार्यकर्ताच अडचणीत येतो. त्याच्यामुळे न्याय प्रक्रियेमध्ये आपण विशेष सरकारी वकिलाच्या मार्फत हस्तक्षेप करायला पाहिजे असं मला वाटतं. फार मोठ्या केसेस चाललेल्या आहेत, 3 महिने 4 महिने जातात, त्या मुली बाळंत होतात शेवटी. पोलिसांनी अशाला ताबडतोब या संदर्भातला वैद्यकीय निर्णय घेतला पाहिजे.
मुळात या केसमध्ये 60 दिवसाच्या आत आपण आरोपपत्र दाखल केलेलं आहे. तथापि विशेष सरकारी वकील दिला की नाही मी चेक करीन, नसेल दिला तर तो द्यायला सांगेन. आणि अशा केसेसमध्ये एक स्टँडिंग इन्स्ट्रक्शन म्हणून विशेष सरकारी वकील दिले पाहिजेत अशा प्रकारे आपण सांगू. दुसरं आपण जे सांगितलं की मुली अशा प्रकारे प्रेग्नंट असल्या आणि अल्पवयीन मुली, तर ती प्रेग्नन्सी जी काही हे करायची आहे त्या संदर्भात पोलिसांनी तात्काळ निर्णय घेतला पाहिजे, तर निश्चितपणे त्याही संदर्भात निर्देश देण्यात येतील.